ईडी नोटीसी प्रकरणी राज ठाकरेंनी स्पष्टीकरण दिलंय. कोहिनूर मिल कंपनीचा टॅक्स भरल्यानंतरही नोटीस आली. एका भागीदारानं टॅक्स भरला नसल्याची नोटीस सर्व भागीदारांना आली अशी माहिती मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी दिली. भागीदाराचा टॅक्स भरला, हिस्साही विकला आणि त्यातून बाहेर पडलो असं राज ठाकरे यांनी सांगितलं. त्यानंतर ईडीला घाबरून राज ठाकरे यांनी मोदींचं कौतुक केलं. राज यांनी भूमिका बदलली असे आरोप झाले, मात्र याच्याशी काही संबंध नसल्याचं यावेळेला राज ठाकरे यांनी स्पष्ट केलं.
ज्या दिवशी मला ती ईडीची नोटीस आली, मला प्रश्न पडला कसली ईडीची नोटीस, काय आहे काय? मग आम्ही ज्यावेळेला बघितलं त्यात विषय होता कोहिनूरचा. म्हटलं आपला काय संबंध याच्याशी आता? मग मला तिकडे बोलवते माणसं, मला अशी काय बोलवते हेच मला समजेना, की त्यांच्याकडनं तुम्हाला पैसे आले पण तुम्ही त्यांचे पैसे काय, मला काय कळत नव्हतं. म्हटलं काय झालं? बरं, जे पैसे आले त्याच्यावरती आम्ही टॅक्स भरला, टॅक्स भरून तो गेला, सगळ्यांनीच टॅक्स भरला आणि तो गेला. ती जी कंपनी होती त्याच्यामध्ये टॅक्स भरला, त्या कंपनीने तिकडे टॅक्स भरला, त्यातनं आम्ही बाहेर पडलो. मला ज्या वेळेला ती गोष्ट आली त्यावेळेला मी ज्यावेळेला इन्क्वायरी केली, आमच्या सी एला बोलवलं, म्हटलं काय नेमकं काय झालं सांग मला. तो बोलला तुमच्यातला एक जो पार्टनर आहे, तुम्ही जो टॅक्स भरलात त्या कंपनीत, त्या पार्टनरने तो टॅक्स इन्कम टॅक्सला भरलाच नाही, तो ते पैसे तुमचे बाहेरच्या बाहेर वापरले. म्हटलं मग आता काय करायचं? म्हणजे आता परत टॅक्स भरायला लागेल. आम्ही परत टॅक्स भरून टाकला, जेवढा होता तेवढा परत प्रत्येकाने आपापला टॅक्स परत भरून टाकला. कोण जाईल झंझटीत, विषय संपला. आता एवढ्याशा गोष्टीसाठी राज ठाकरे ईडीला घाबरला आणि मोदींची स्तुती करायला लागला. मला काय देणं घेणं त्या गोष्टींशी? माझ्या डोक्यावरती तलवारी घेऊन नाही मी फिरत.